नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. आज सर्वाधिक तूर बाजारभाव सहा हजार आठशे, सरासरी दर सहा हजार ते सहा हजार सहाशे सातशे रुपयापर्यंत आहे. गेल्या काही दिवसापासून तूर बाजारामध्ये मोठी घट झालेली होती, परंतु आता तूर बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तुरीच्या बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. यामध्ये सरासरी दर जो आहे साठ, पासष्ट, सहासष्ट रुपये. गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात विदर्भ असेल, मराठवाड्यामध्ये तुरीचे मोठे नुकसान झाले आहे. आता सरकार कधी मदत जाहीर करणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. चला तर जाणून घेऊया आता या पाऊस झाल्यानंतर तुरीच्या बाजारावरती काय परिणाम होणार आहे. पहिलं मार्केट आहे या ठिकाणचे आपल्याला सर्वात कमी बाजारभाव जर बघितला आणि सर्वाधिक बाजारभाव जो आहे अकोला पाच हजार नऊशे ते सहा हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, तेराशे पन्नास क्विंटल आवक अकोला या ठिकाणी आपल्याला सरासरी दर एकोणसाठ ते चौसष्ट पन्नास यापर्यंत बाजारभाव आहे. तेराशे पन्नास क्विंटल एवढी आवक आलेली आहे. वाशिम मार्केट आठशे सत्तर क्विंटल आवक आले, पाच हजार आठशे ते सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर अठ्ठावन्न ते चौसष्ट रुपये. वाशिम या ठिकाणचा आजचा तूर बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. अमरावती तो सत्तावीसशे तीन क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर साठ ते त्रेसष्ट पॉईंट तीन रुपये. अमरावती या ठिकाणचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. वर्धा अकराशे वीस क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वर्धा तूर मार्केटमध्ये सरासरी दर साठ रुपये ते सहासष्ट रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव वर्धा या ठिकाणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज महाराष्ट्रातील सर्वाधिक मार्केट आहे. चौवेचाळीस क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. छत्रपती संभाजीनगरमध्ये सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बुलढाणा मार्केट अकराशे शहात्तर क्विंटल आवक आले, पाच हजार नऊशे ते सहा हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बुलढाणा मार्केटमध्ये सरासरी दर एकोणसाठ ते त्रेसष्ट पॉईंट पाच रुपये बुलढाणा या ठिकाणी. अहिल्यानगर सहा हजार, अकोला सहा हजार चारशे, अमरावती सहा हजार शंभर, बीड सहा हजार दोनशे, छत्रपती संभाजीनगर पाच चारशे, छत्रपती संभाजीनगर सहा हजार, छत्रपती संभाजीनगर सहा आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. धुळे पाच हजार आठशे रुपये, हिंगोली पाच हजार आठशे, लातूर सहा हजार चारशे रुपये, नागपूर पाच हजार आठशे ते सहा हजार तीनशे रुपये, वर्धा सहा हजार सहाशे रुपये. अशा पद्धतीने आजचा बाजारभाव होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.